भावासी देव भुलला भावासी, सांडोनिया वैकुंठासी, सांडोनिया वैकुंठासी, देव भुलला भावासी, देव भुलला भावासी. देव केवळ काय आहे? भावाचा भुकेलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी भगवान परमात्मा त्या भक्ताचे नाही नाही ते काम करतो. एकदा उद्धव आणि भगवान परमात्मा त्या ठिकाणी एकत्र असताना त्या ठिकाणी देवाला विचारलं, देवा सगळ्यात जास्त तुमचं प्रेम कोणावर असतं? त्या ठिकाणी उद्धवाने सांगितलं, देवा असं सांगितल्याच्या नंतर देवाने सांगितलं, उद्धव माझ्यासोबत चल. सोबत घेतलं महाराज त्या ठिकाणी सुभद्रेकडे गेले आणि सुभद्राकडे गेले महाराज त्या ठिकाणी सकाळची वेळ होती. हा सांगितलं उद्धवाने सुभद्रेला की देवाला भूक लागलेली आहे, काहीतरी खायला दे. त्या ठिकाणी सफरचंद दिला एक आणि सुरी दिली महाराज त्या ठिकाणी. आता देव भगवान परमात्मा त्या ठिकाणी सगळ्यांचं भरण पोषण करणारा, देखवी ऐकवी एक नारायण महाराज त्या ठिकाणी सगळ्याच चलनवलन जगात करणारा, त्याला भूक लागलेली असेल का? परंतु त्या ठिकाणी भाव बघायचा होता. ऐका, देवाने सफरचंद घेतला, ऐका चाकू घेतला. आता सफरचंद कापण्याच्या ऐवजी त्यांनी काय केलं? बोट कापून घेतलं देवाने. आणि बोट कापल्याच्या नंतर उद्धवाने सांगितलं सुभद्रेला, हा देवाचं बोट कापलेलं आहे, बांधण्यासाठी काहीतरी आण. असं सांगितल्याच्या नंतर त्या ठिकाणी ऐका, सुभद्रा धावत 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 त्या ठिकाणी देवाकडे आली. आणि देवाकडे आल्याच्या नंतर इकडं तिकडं बघितलं महाराज त्या ठिकाणी देवाच्या बोटाला लागलंय. 5 मिनिटं 10 मिनिटं महाराज त्या ठिकाणी घरामध्ये चिंदी सुद्धा सापडली नाही. देवाची बहीण होती हे लक्षात ठेवा.
चिंदी बांधते बोटाला हरीच्या.
ज्यावेळेस सुभद्रेला चिंदी सुद्धा त्या ठिकाणी सापडली नाही, देवाने सांगितलं उद्धवाला, चल माझ्यासोबत. द्रौपदीकडे गेले आणि द्रौपदीकडे गेल्याच्या नंतर नेमकी पूजा झालेली होती. सोन्याचा तांब्या हातामध्ये, ताट होतं चांदीचं महाराज त्या ठिकाणी. आता देव आणि उद्धव त्या ठिकाणी समोरून येता येत आहे का आणि तुळशीला आता पाणी घालणार. एवढ्यात देवाला बघितलं, देवाच्या बोटाला रक्त बघितलं महाराज त्या ठिकाणी. विचार नाही केला, सोन्याचं तांब्या ताट हातामध्ये आहे, जाग्यावर टाकलं, देवाचा हात हातामध्ये घेतला हे लक्षात ठेवा. आणि देवाचा हात हातात घेतल्याच्या नंतर हे लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही सुद्धा देवाचा, सद्गुरूचा, संतांचा हात हातामध्ये घेतल्याच्या नंतर तुम्हाला आम्हाला सुद्धा योग्य मार्ग सापडल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. परंतु तुम्ही आम्ही हात हातामध्ये घेतो, कोणी बायकोचा हात हातामध्ये घेतो, कोणी नवऱ्याचा हात घेतोय, प्रेयसीचा, प्रियकराचा, हे लक्षात ठेवा. लौकिक गोष्टीचा तुम्ही आम्ही हात हातामध्ये घेतो महाराज त्या ठिकाणी, तुम्हाला आम्हाला त्याच्यामुळं काय समाधान प्राप्त होत नाही. देव तुमच्या आमच्यासाठी धावून येत नाही, हे लक्षात ठेवा. देवाने धावून आलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही मंदिरामध्ये रोज जाऊ, यामध्ये नवल नाही, कारण की भगवान परमात्म्याने जेणे हा जीव दिला दान, भगवान परमात्म्याने त्याच्यासाठी नरदेह दिलाय. देवे दिला देह भजना घुमट, त्याच्यासाठी देह दिलेला आहे. तुम्ही आम्ही हे करू, परंतु ज्यावेळी देवाला असं वाटन की याच्याकडे आपण धावून गेलं पाहिजे, तशा पद्धतीने तुम्ही आम्ही त्या देवाचा हात, संतांचा हात घेतला पाहिजे. द्रौपदीने हात हातात घेतला, वेळ नव्हता या ठिकाणी आतमध्ये जायचं, चिंधी फाडून आणायचे, डोक्यावरचा पदर काढला महाराज त्या ठिकाणी. आता फाडणार एवढ्यात उद्धवाने सांगितलं द्रौपदीला, द्रौपदी काय करते? ज्या बाईचा पती जिवंत आहे, ज्या स्त्रीचा पती जिवंत आहे, तिने डोक्यावरचा पदर फाडू नये. फाडल्या जातो ज्यावेळी ती गेल्याच्या नंतर तिच्या भावाने आणलेली साडी. आलं का लक्षात? असं बोलल्याच्या नंतर त्यावेळी द्रौपदीने गोड उत्तर दिलं. द्रौपदी म्हणू लागली, उद्धवा बरोबर आहे की या ठिकाणी ज्या स्त्रीचा पती जिवंत आहे त्या स्त्रीने पदर फाडू नये, परंतु उद्धव ऐक ना, माझ्या डोक्यावर किती दिवस पदर ठेवायचा आहे, किती दिवस कुंकू ठेवायचं आहे, या दादाच्या हातात आहे, म्हणून आज त्याचा विचार करणार नाही. त्यावेळी द्रौपदीनं पदर फाडला आणि चिंधी बांधू लागली. ऐका, चिंधी बांधिते द्रौपदी हरीच्या बोटाला फाडोनी भरजरी सेला, भरजरी व पितांबर दिला फाडून, दिला फाडून. द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण, भरजरी व पितांबर दिला फाडून, दिला फाडून. आता याचा परिणाम असा झाला महाराज त्या ठिकाणी, ज्यावेळी द्रौपदी भर सभेमध्ये ओढत आणली होती महाराज त्या ठिकाणी, त्यावेळी भगवान परमात्मा वस्त्र हरण वस्त्रे कैसा झाली माऊली. भगवान परमात्मा स्वतः काय झाला? साडी झाला. नारी में साडी आहे की साडी में नारी, याला काय म्हणायचं? हरिदास. हरी भगवान परमात्मा काय होतो? त्यांचा दास होतो. विठ्ठल विठ्ठल.